हॅलो नमस्कार. तर सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात अशी झाली आहे. कीर्ती गेलीस शाळेला आणि आता रितेश पण निघाला आहे. कसा स्माईल करायला आहे बघा. आणि व्हिडिओ म्हटला की त्यांना फार आनंद होतोय.
बाय.
पाठवलं हे आजचं दूध आहे, हे कालचं आहे. तर भात लावला आहे, तर डाळीची आमटी डाळ शिजाय घातल्या. आणि आता ना हे सगळं माल संपलेलं आहे वेगळ्या वरच्या सगळ्या भरण्या मोकळ्या आहेत त्या. माल आणून ठेवला आहे, फक्त भरलेला नाही आहे. म्हटलं आधी माल भरायच्या आधी ह्या सगळ्या भरण्या आहेत ना त्या काढून आपलं मोकळ्या करून धुवून मगच माल भरायचा म्हणून राहिले. आणि हे सगळा पसारा पडला आहे किचनवरती. तर आता पटपट आवरून घेऊया. हे बघा, तर सकाळी उठून चपाती आणि भाजी बनवून पोरांना शाळेत सोडलं. कीर्ती साडेसातला गेली, रितेश साडेआठला गेला. त्यानंतर थोडा वेळ मी एडिटिंगचं काम केलं आणि नऊ वाजले होते बघा आता. आणि मी आता भात घातलेला आहे आणि डाळी घातलेल्या, आमटी करण्यासाठी डाळ घातलेली आहे. आणि म्हटलं सगळा माल संपला आहे तर आपला भरण्या वगैरे सगळ्या क्लीन करून धुवून मगच माल भरायचा म्हणून आता सगळे आवरते बघा. किचनवरची भांडी वगैरे सगळं धुवायला घेतले आणि या भरण्या सगळ्या आपल्या मोकळ्या केल्या आणि ठेवल्या. आता हे किचनवरचं फक्त मी किचनवरच्या हे तीन कप्पे आहेत ना त्यातील फक्त या डब्या आणि सगळे म्हणजे किचनच्या वरच्या टाईल्स धुवून काढणार आहे. त्यामुळे मी आत्ताच सगळं म्हणजे काढले बघा, नाहीतर एकदम आपण पसारा काढतो ना की सगळे मोठे डबे वगैरे, तर मी संध्याकाळीच आधी मोकळं करून ठेवते, नंतर मग दुसऱ्या दिवशी धुवायला निवांत होते. आता कसं थोडं असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे, तेवढ्याच तेवढं आपलं काढलं धुतलं विषय नाही, जास्त गडबड होत नाही ना. मग आता म्हटलं तेवढ्याच तेवढं काढून धुवून आपलं घ्यायला लागले बघा, स्वच्छ असं धुवून घ्यायचं. ते सगळी भांडी झाली घासून, एवढीच होती थोडीशी, इथे पण भांडी घासलेली आहेत. हे आता सगळी वाळायला ठेवूयात. त्यानंतर हे बघा, ही आमची मोठीची मोठी अशी खिडकी आहे किचनला. त्यानंतर मग किचनमधली खिडकीतलं मग असं झाडू मारून किचनमध्ये म्हणजे स्वच्छ असं पुसून वगैरे घेतलं. त्यानंतर मी ज्या आपल्या भरण्या धुवून घेतल्यात ना ते इथेच मांडणार आहे, कारण इथे प्रकाश किंवा ऊन असं भरपूर येते बघा, त्यामुळे म्हटलं इथेच मांडायचं, म्हणजे वर खाली करायचा ताप नाही ना, किंवा पुसा वगैरे असं काही नाही, उन्हा इथनं येते, त्यामुळे उन्हात आपलं स्वच्छ असं वाळलं जाते. आता हे चांगलं असं पुसून वगैरे घेतलं, झाडून घेतलं सगळं. आणि हे आता डब्या बघा इथं असं पालत्या घालून ठेवते, म्हणजे उन्हाने लगेच पाणी नितळते आपलं. आणि नंतर मग सगळं झालं की मग आपलं दुसरं काम करायला मोकळं होते. तर बघा मी कसा एका एक थर मांडायला लागले बघा.
काम करताना हे फास्ट फॉरवर्ड केल्यामुळे थोडा वेळ दिसते, पण हे काम करायला खूप म्हणजे दोन अडीच तास लागले होते बघा मला. खूप म्हणजे खूप भयानक वेळ जातो हे काम सगळं आवरण्यात. पण असं एकदा केलं ना की घर कसं असं प्रसन्न फ्रेश एकदम वाटतं बघा. निदान आपण ज्या दिवशी भांडी घासेल ना त्या दिवशी एक दिवस तरी असा असतो की नुसतं असं बघत बसं वाटतं की किती भारी झालं आहे, किती छान दिसते असं वाटतंय ना. कुणाकुणाला असं वाटतं ते मला कमेंट करून सांगा. मला तरी फक्त एक एक दिवस असं की स्वच्छ व्यवस्थित तेवढंच राहते, परत दुसऱ्या दिवशी आहे तसं होतं आहे सोडा. त्यानंतर सगळं मग मांडून घेतलं सगळं खिडकीत म्हणजे वाळायसाठी. त्यानंतर आता गॅस किचन कट्ट्यावरचं सगळं धुवून घ्यायचं आहे ना, त्यामुळे आता ही इथली बाजू पण आपण हे करून घेऊया, मोकळी करून घेऊया. स्वयंपाक सगळा झालेला होता बघा, फक्त आमटी फक्त फोडणी द्यायची राहिली. आता हे सगळं किचनवरचं किट्ट्यावर पाणी ओतून घेतलं, म्हणजे जरा भिजलं, पाण्यानं भिजलं की मग कसं डाग वगैरे पडलेले निघतात ना लवकर म्हणून. तर आता ही गॅस मी खाली घेतला कारण की वरती चढणार होते ना वरचं सगळं धुवून काढण्यासाठी, म्हणून गॅस खाली ठेवला मला इकडून तिकडं ये जा करण्यासाठी. आणि आता स्वच्छ असं साबण आणि जाळी घेतले भांडी घासायची, त्यांनाच मी आता स्वच्छ असं घासून घेते. आणि गॅसवरचं कसं तेलकट वगैरे इथंच उडतं आहे ना, त्यामुळे खूप चिकट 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 असं होतं आहे. किती जरी आपण धुतलं ना तर ते आणि चिकट होतं असं होतं आहे. त्यामुळे सारखं महिन्यातून एकदा तरी हे क्लीन करायला लागते. किचन कट्टा काय आपण खालच्या खाली रोज धुतोय, पण असं वरनं महिन्यातून एकदा तरी धुवायला लागतं, नाही तर ते खूपच चिकट चिकट होते ना. मग आता साबणानं स्वच्छ असं घासून घासून घा हे करायला मी. आता घासून मग टाईल्स वगैरे घेतल्या ना की मग बरं पडते. आता हे आणि इथे मला ना खूप भीती वाटत होती, कारण आमच्या मिक्सर वगैरे लावतो ना तो बोर्ड कसा मधोमध चालता आणि मी तर खूप घाबरते की <laughs> करंट वगैरे बसला तर काय करायचं. पण जाऊ दे. आणि मी कंटिन्यू ना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं जप करत होते, कारण <laughs> इतकी मी घाबरट आहे की काय बोलायला नको. मग मी ते जे बोर्ड आहे ना त्याच्या इकडून इकडून थोडंसं अंतरावरूनच पाणी ओतलं, त्या बोर्डावर काही जास्त हे केलं नाही. नंतर मग सगळं काम आवरलं ना मग कापड छान म्हणजे चांगलं कापड घेऊन त्याला पुसून फक्त घेतलं. तर तो कलर तुम्हाला काळा काळा दिसेल, कारण मी त्याला अजिबात हात लावला नाही, फक्त कापडानं फक्त पुसून घेतलं बघा. खूप घाबरते, एखाद्या वेळेस करंट बिरंट लागला तर काय करायचं म्हणून मी खरंच खूप घाबरते. आणि तो झाला आहे पण बरोबर मधोमध, त्यामुळे पाणी बिणी असं मारता येत नाही ना. आणि मग सगळं वरचं टाईल्स वगैरे धुवून घेतल्या मी आणि खाली उतरली आणि गॅस वरती ठेवून आता म्हटलं गॅस पण घासून घ्यायचा बघा. त्यानंतर आपण गॅसच्या पलीकडचा भागसुद्धा आपण तेलाची किटली वगैरे ठेवतो ना, तो पण असा चिकट चिकट एकदम असं झालता, त्यामुळे खूप ग छान असं घासून बिसून घेतला. नंतर पाणी देऊन पाणी ओतून हा बघा सगळं स्वच्छ असं धुवून काढलं.
फास्ट फॉरवर्ड केल्यामुळे व्हिडिओ म्हणजे थोड्या वेळात दिसते, पण कामं करताना ना खूप म्हणजे खूपच वेळ गेला. दमछाक पण होते, पण भारी वाटते केलेल्या कामाचं चीज झाल्यासारखं केलं मात्र मस्त वाटते बघा एकदम. मग आता सगळं वायपरनं पाणी बिणी पुसून घेतले लागले बघा. आता मी सगळं पुसून घेते. आता आपल्या बायकांचं काय असतं, एक झाले की एक, एक झाले की एक, असं कामं चालूच असते. आणि हे बघा आता मी कसं ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फडक्याने वगैरे पुसून तेवढंच घेतलं. त्यानंतर आता सिंकच्या शेजारचा भाग राहिला ना सिंक वगैरे, मग तिकडून सगळं वायपरनं पुसून वगैरे घेतलं. मग आता गॅसवरच्या ह्या जाळ्या आल्यात बघा, घासून ठेवते. वरच्या पराती पलीकडची ही सगळं घेतलं घासून. किचन चकाचक. अर्धा किलो बारीक शाबू, हां.
हम्म.
त्यानंतर ही आहे मूग आहे तुरीची डाळ, हा मोठा शाबू आहे एक किलो. त्यानंतर हे आहे कोलम तांदूळ अर्धुरटी, ही चहा पावडर आहे मधुरटीची, ही फोडलेली आहे. त्यानंतर हे मीठ, सॉल्ट, नमक, हे बघा. हे आहे मोठं मीठ,
मोठं मीठ.
हे निरम्याच्या पुढे आहेत बघा. आणि ह्या छोट्या अशा दहा दहावाले पॅक आहेत, असे पॅक आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
हे परवडतं खरं एका किलोपेक्षा. हे एक डझन आहे,
किती आहेत?
एक डझन. हे हार्पिक मसूर डाळ,
मसूर डाळ.
ही आहे गोदरेज नंबर वन,
हम्म, दिसलं.
सहा एक पाच आहे ती. त्यानंतर हे भांडे साबण, हे पण पाच आहे ती, एक वापराय काढला होता. आणि ह्यात आहे चक्री फुल, आणि हे वेलची, वेलदोडे, तमालपत्र, किचन किंग मसाला, आणि ह्यात आहे जिरे, आणि एक गरम मसाला मी वापराय काढलेला. तर असा हा आहे माल आपला, थोडासा आहे, अजून माल शिल्लक आहे घरात. ओके. तर हे बघा आता सगळं भांडी वगैरे घासून झाली ती मगाशी, आणि भरण्या पण वाळल्यात बघा ह्या खिडकीत ठेवल्यामुळे. नंतर स्वच्छ अशा मी पुसून घेतल्या. त्यानंतर आता जिथल्या तिथं म्हटलं सगळं भरून घ्यावं. आणि कीर्ती पण आली आहे शाळेमधून आली ती आणि मदत करायला लागली तिला, म्हटलं मला मदत करते, ती पण करायला मदत. मग आता म्हटलं डाळी वगैरे सगळ्या ओतून ठेवायच्या, आणि मी थोड्या थोड्या डाळी अर्धा अर्धा किलो आणलेल्या, कारण लई आणून तरी काय करणार ना, की उगाच आळ्या आणि किडे वगैरे होतात, त्यामुळे म्हटलं थोडं थोडंच आणायचं. आणि आम्ही मुख्य असं शहरातच राहतो ना, त्यामुळे दारातनं बाहेर म्हणजे असं पाऊल टाकलं की दुकान लगेच हजर असते ना, त्यामुळे एवढी अडचण कशाची येत नाही की बाबा नाही आणि काय करायचं. घराबाहेर पडलं गेलं की दुकाने आहेत ना. आम्ही असं डीमार्ट वगैरे बाजारमधनं काही माल भरत नाही, साधा आपला किराणा माल जे किराणा स्टोअर्स आहे ना तिथनंच माल भरतो. त्यामुळे आणि घराशेजारी असल्यामुळे काही टेन्शन नाही, लगेच जे संपल ते लगेच आणतो आहे. जास्त काही माल संपूस्तोपर्यंत थांबलो नाही, पण आत्ता ह्या वेळेला सगळ्या वेळेला संपलेला नाही, तर आम्ही काही जास्त थांबत नाही. लागल तसं लागल तसं आपला भरला ना की परत एकदम काय आपल्याला ताप पण पडत नाही आहे. मग आता लागल तेवढा थोडासा झालेला, अजून भरपूर माल घरात तसा शिल्लक होता. मग म्हटलं आता आणून आपलं भरून वगैरे सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवलेलं बरं. म्हणून आता बाबा सगळं वेगवेगळं वेगवेगळं आपलं भरायला लागली आहे. कीर्ती आहे मदतीला, आणि मुलं असलं की मदतीला खूप मदत होते, त्यांची मदत दिसून येत नाही पण खूप म्हणजे खूप मदत होते बघा त्यांची. आणि खाली मी मसूर डाळ भरलेली आणि थोडीशी वाटीत होती ती वरच्यावर टाकली, म्हणजे जेणेकरून पहिल्यांदा आता आमटी करताना तीच वापरात येईल म्हणून. आणि जे काही शिल्लक डाळी वगैरे होत्या ते मी असं थोडं थोडं निवडून वगैरे काय आहे का बघून मग वरच्यावर टाकायचं. वरच्यावर टाकलं ना ते पहिला आपल्या घेण्यात येते ना म्हणून. मग आता हे राहिल्या साहिलेला माल आपला बघायचा काय काय आहे ते, आणि मग त्यात नंतर मग भरायला लागले बघा. आपलं पहिला प लग्नाच्या आधी बरं असते, आपल्याला काही जबाबदारी नसते, काय नसते, आईच्या जीवावर निवांत असतोय आपण. पण एकदा का लग्न झालं की सगळं जबाबदारी आपल्यावर पडते. मग काय घरात हाय नाही सगळं बघायवर लागते, कुठलं नाही करून चालते का, सगळं म्हणजे बघायच लागते ना. आता बघा कसं काम अंगावर पडले की सगळं करतोय. लग्नाच्या आधी काही काहीही आपण करायचं नाही, सगळं आई बघायची. एखादं काम सांगितलं की तेवढंच करायचं, झालं गप बसले. आणि आता बघा सगळं आपलं आपलं लक्ष देऊन सगळं काम करायला लागते. पण आपलं सगळं काम असं कसं चोख असते की बाबा इकडचं तिकडं नाही काय नाही. आता एकदा की जबाबदारी अंगावर पडली की मग सगळं व्यवस्थित होतंय मग. हे बघा असं कपाट लावून झालं खूप छान असं. हे बघा तर ह्या पिशव्या पण मी आता नाही टाकून देणार, ह्या सगळ्या एकात एक एकात एक घालायच्या, मग कुठं तर काय तर नेताना हे उपयोगाला येते आपलं. जो एक्स्ट्राचा माल आहे तो सगळा असा डब्यात भरून ठेवला आहे, लागेल तसं मग आपलं. हे बघा तर सगळी कामं आता आवरले, हे असं कपाट पण लावून झालं आहे, सगळं किचन वगैरे क्लीन करून झालं. आणि तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ परत एकदा बाय.